पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुणाला अडवलं, बॅगमध्ये सापडली धक्कादायक वस्तू. बीडमध्ये एकशे सत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया होत आहे. यासाठी आठ हजार चारशे उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मात्र आज सकाळी भरतीसाठी आलेल्या एका उमेदवारावर पोलिसांना संशय आल्याने त्याला ताब्यात घेतलं. यावेळी त्याने मैदानी चाचणीसाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सध्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्या उमेदवारावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बीडमध्ये पोलीस भरतीसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त असून उमेदवारांची कसून तपासणी सुरू आहे. आज सकाळी मांडवजाळीचा सुनील बहिरवाळ वय चोवीस हा तरुण मैदानी चाचणीसाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन घेऊन आला होता. पोलिसांनी त्याला मैदानात सोडताना त्याची तपासणी केली. यावेळी त्याच्या बॅगांमध्येही उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन पोलिसांना आढळून आले. या प्रकरणामुळे खळबळ उडाली असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मैदानी चाचणीपूर्वी स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन काही उमेदवार वापरताना दिसतात. महाराष्ट्रात एकोणीस जून ते अठ्ठावीस जून अशी एकूण दहा दिवस बोल अशी एकूण दहा दिवस पोलीस भरती प्रक्रिया चालणार आहे. सर्व भरती प्रक्रिया ही सीसीटीव्हीच्या निगराणीत होत आहे. विशेष म्हणजे निकाल तात्काळ जाग्यावरच सांगितले जाणार आहेत. मात्र अशातच आता बीडमधून ही धक्कादायक घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे.